कालभैरव जन्माष्टमीची कथा ही भगवान शंकराच्या क्रोधाग्नीतून जन्मलेल्या काळभैरवाविषयी आहे. जेव्हा भगवान ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठतेबद्दल वाद झाला, तेव्हा शंकराच्या क्रोधातून काळभैरव प्रकट झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक कापून टाकले, ज्याचे कारण ब्रह्मदेवाने शिवाचा अपमान केला होता. काळभैरव हे देवांचे रक्षक आणि काशीचे कोतवाल आहेत. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला भगवान शंकरापासून काळभैरवाचा जन्म झाला, म्हणून या दिवसाला कालभैरव जयंती म्हणतात. ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातील वाद सोडवण्यासाठी शंकरांनी काळभैरवाचा अवतार घेतला, कारण ब्रह्मदेवाने शिवाचा अपमान केला होता. काळभैरवांनी ब्रह्मदेवाचे एक मस्तक तोडले. या घटनेमुळे त्यांच्यावर ब्रह्महत्येचे पाप आले, जे सर्व तीर्थांना जाऊनही नष्ट झाले नाही. काळभैरव हे अफाट शक्तीचे देवता आहेत आणि ते देवांचे रक्षण करतात. तसेच ते काशीचे कोतवाल म्हणून ओळखले जातात. काळभैरवांच्या पूजेशिवाय शंकराची पूजा ही अपूर्ण मानली जाते, असे मानले जाते. तर या महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या 12 तारखेला कालभैरव जयंती साजरी होत आहे. तरी काळभैरवाची कथा ही जे कोणी भाविक मनापासून ऐकतात त्यांची दुःखमुक्ती, त्यांची प्रत्येक अडचणीतून, समस्यांपासून त्यांची सुटका होते. प्रत्यक्ष काळभैरवाचा आशीर्वाद त्यांना त्या भक्तांना लाभतो. त्यांचे अडून राहिलेले प्रश्न काही असतील, अडीअडचणी असतील तर त्या दूर होतात आणि प्रगतीचे रस्ते मोकळे होतात. सद्बुद्धी काळभैरव आपल्या भक्तांना प्रदान करतात. त्यांचे काही शत्रू असतील तर त्या शत्रूंपासून देखील काळभैरव आपल्या भक्तांचे रक्षण करतात, शत्रूंचा विनाश करतात. कालभैरवाला कलियुगाची देवता मानले जाते. कलियुगामध्ये जे कोणी कालभैरवाची मनापासून उपासना करतात, कालभैरव अष्टक हे नित्यनियमाने घरामध्ये पठण केले जाते किंवा ऐकले जाते. कालभैरव अष्टकाचे ध्वनी ज्या घरामध्ये, ज्या वास्तूमध्ये लावले जातात तर त्या वास्तूमध्ये वास्तुदोष जर असेल किंवा काही निगेटिव्ह एनर्जीज असतील तर त्या देखील दूर होतात. निगेटिव्ह एनर्जीज घरामध्ये बिलकुलसुद्धा थांबत नाहीत कालभैरव अष्टक जिथे पठण केले जाते तिथे. त्यामुळे प्रत्येक भाविक भक्ताने मनापासून कालभैरवांना शरण जावे. काही अडचणी असतील तर त्या त्यांच्या पुढे मांडाव्यात की देवा किंवा काळभैरवा, आमच्या ह्या ह्या अडचणी आहेत, आमची मुक्तता व्हावी, याच्यातून आम्हाला मार्ग दाखवा, असं जरी बोललं तरी कालभैरव हे जितके उग्र स्वरूपामध्ये आपण त्यांना पाहतो की त्यांचं स्वरूप खूप उग्र आहे, पण ते तितकेच प्रेमळ आणि मायाळू पण आहेत. भक्तांवरती खूप खूप कृपा करणारे आहेत.
तुम्ही पाहिलंच असेल की जे लोक काळभैरवाची उपासना करतात तर त्यांना अकाली मृत्यू येत नाही. अकाल मृत्यूपासून त्यांची सुटका किंवा त्यांना अभय प्रदान करतात कालभैरव. प्रत्यक्ष काळ ज्यांच्या पुढे हात जोडून नतमस्तक होऊन उभा राहिलेला आहे अशा देवाला कालभैरव म्हणतात. जो काळाचाही काळ आहे तो आहे काळभैरव. आणि त्या देवाची जर आपण उपासना करत असेल तर तो देव जर आपल्यावरती प्रसन्न असेल प्रत्यक्ष कालभैरव, तर त्या भक्ताला कशालाच आणि कोणालाच कधीही घाबरण्याची गरजच नाही आहे. कारण आपल्या भक्तावरती आलेलं संकट हे प्रत्यक्ष कालभैरव पुढे होऊन ते मार्गी लावतात. कालभैरवाचे भक्त हे वेळी अवेळी कधीही अंधारा रात्री जरी कुठे प्रवास करत असतील किंवा संकटामध्ये असतील तरी त्यांना भीती अजिबातसुद्धा वाटत नाही, कारण कालभैरव हे त्यांच्या आजूबाजूला असतात. आणि ही एनर्जी जेव्हा आपल्या ऑरामध्ये असते, आपल्या आसपास असते ना, त्यावेळेस अचानकच म्हणजे अप्रत्यक्षरित्या आपल्याला भीती वाटत नाही. ती भीती आपोआप आपली दूर होते. कारण ही एक प्रकारे काळभैरवाची आपल्यासोबत असण्याची एक खूण आहे की आपण घाबरत नाही, आपण कशालाच भीत नाही ना. तर ही एक पॉझिटिव्ह खूण असते त्यांची की ते अनुभव करून देतात की मी तुझ्यासोबत आहे आणि त्यामुळे आपल्याला भीती नाही वाटत. कुठल्याच अंधाराला किंवा निगेटिव्ह एनर्जीसला आपण घाबरता आपण सामोरे जाऊ शकतो. तुमच्या लाईफमध्ये सुद्धा काही अडचणी असतील, काही निगेटिव्हिटीचा तुम्हाला त्रास असेल, बहुतेकांना निगेटिव्हिटीजचा त्रास असतो, त्यांना माहीत असतं की निगेटिव्ह एनर्जीज त्यांच्या घरामध्ये आहेत किंवा त्यांच्या आजूबाजूला आहेत आणि निगेटिव्ह एनर्जीज त्यांना त्रास देतात. तर अशा लोकांनी काळभैरव जयंती जी आता 12 तारखेला येत आहे, तर त्या दिवशी काळभैरव अष्टक हे 11 वेळा पठण करा. देवाचे मनोमन तुम्ही स्मरण करा कालभैरवाचे. कालभैरवांच्या सोबत त्यांची पत्नी म्हणून आई जोगेश्वरी आहे. आई जोगेश्वरी आणि कालभैरव दोघांचेही नामस्मरण करा आणि काळभैरव अष्टक हे तुमच्या घरामध्ये तुम्ही फोनमध्ये लावा. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे पुस्तक असेल कालभैरव अष्टकाचं तर ते तुम्ही स्वतः बोललं ना, स्वतः वाचलं तर अधिकच उत्तम होईल. 11 वेळा काळभैरव अष्टकाचे पठण करा. तुमची निगेटिव्ह एनर्जीज कमी कमी होईल आणि ती निघून जाईल. एनर्जीपासून तुमची सुटका होईल. काही अडचणी असतील बिझनेसमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये पैसा पाण्याच्या काही अडकलेले पैसे असतील किंवा पैशाचा काही लॉस होत असेल, व्यवसायामध्ये काही चढउतार असतील तर तेही तुमचे मार्गी लागतील प्रश्न. काळभैरव अष्टक खूप खूप जास्त पॉवरफुल आहे. तर त्याचं तुम्हाला प्रत्यक्ष तुम्हाला अनुभूती घ्यायची असेल तर 11 वेळा काळभैरव अष्टक काळभैरव जयंतीच्या दिवशी त्या दिवसापासून तुम्ही पुढे 40 दिवस त्याचे पठण करू शकता आणि जे काही सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडतील तर ते तुम्ही स्वतः अनुभव घेताल की काळभैरव अष्टकच्या पठण करण्याच्या आधीचं आपलं आयुष्य कसं होतं आणि जेव्हापासून आपण काळभैरव अष्टक वाचायला सुरुवात केली त्यानंतरनंच आपलं आयुष्य कसं सुधारलं आहे. त्याचबरोबर ज्यांना शनीची साडेसाती आहे किंवा ज्यांना राहूचा त्रास आहे अशा लोकांनी देखील शनी चालिसा सोबत काळभैरव अष्टकाचे देखील पठण करावे. त्यामुळे ज्यांना राहूचा त्रास आहे, राहूची साडेसाती आहे, तर राहूसुद्धा काळभैरव देवांपुढे काहीही राहूचे सुद्धा चालत नाही आणि राहूचा प्रकोप किंवा राहूच्या त्रासापासून आपल्याला किंवा त्या पीडित भक्ताला मुक्तता मिळते, आराम मिळतो. इतकं प्रोटेक्शन, इतकं अभय हे काळभैरव देतात. शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा खूप जास्त फायदा होतो काळभैरव अष्टक वाचल्याचा. नित्यनियमाने रोज रोज काळभैरव अष्टकाचे पठण करावे. तुमचा शनीचा प्रकोप कितीही उग्र जरी असला ना तरी देखील खूप पॉझिटिव्ह फळ मिळतं किंवा शनीचा जो प्रकोप आहे तो काही आपण थांबवू तर शकत नाही शनीच्या साडेसातीचा, पण जे काही नुकसान होणार असेल किंवा जे आपले काही अघटित घटना आपल्या आयुष्यामध्ये शनीच्या साडेसातीमध्ये घडणार असतील तर त्या टाळल्या जाऊ शकतात काळभैरव अष्टकाच्या नियमित पठणामुळे. तर इतकं प्रभावी असं हे दैवत आहे आणि ह्या देवाला मनोभावे खऱ्या अंतःकरणाने राग, लोभ, मोह, माया, खोटेपणा दूर करून या देवाला शरण जावे, मनोभावे शरण जावे. हे दैवत असं आहे की क्षणात प्रसन्न होणार आहे. फक्त भक्ताच्या भक्तीमध्ये आणि त्याच्या मनामध्ये खरेपणा पाहिजे. भोळ्या भक्तावरती अगदी क्षणात प्रसन्न होणारा असं कालभैरव आहे. पण वाईट भावना घेऊन ह्या देवाकडे तुम्ही कधीही हात जोडू नका किंवा वाईट भावना घेऊन दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी तिथं कधीसुद्धा ह्या देवाला कधीसुद्धा काही बोलू नका. कारण आपण दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी जर ह्या देवापुढे आपण काही बोलायला गेलो तर ते आपल्यावर उलटतं आणि त्या व्यक्तीचं तर काही वाईट होतं का नाही माहीत नाही, पण जो बोलतोय त्यांच्यासमोर थांबून त्यांचं मात्र नक्की वाईट होतं. याची देवता म्हणून कालभैरवांकडे पाहिलं जातं.
तरी कालभैरव अष्टक वाचण्याचा जो उपाय आहे तर तो तुम्ही 12 तारखेला कालभैरव अष्टमीच्या दिवशी नक्की करा. तुम्हालाही पॉझिटिव्ह फळ पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. काळभैरवांबद्दल जेवढी काही माहिती मला होती तेवढी मी ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.